नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. केंद्र सरकारचे पुरोगामी पाऊल, पेन्शन कायद्यात मोठी सुधारणा, तर पतीऐवजी मुलांच्या नावे करता येईल आता पेन्शन. चला तर पाहूया यासंबंधीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारच्या अधिनस्थ कार्यरत महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत केंद्र सरकारकडून मोठा दिलासादायक बदल करण्यात आलेला आहे. सदर केंद्र सरकारच्या निर्णयामुळे आता महिला कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. कोणताही वाद ओढवला किंवा अन्य स्थितीत केंद्र सरकारच्या सेवेत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या कौटुंबिक पेन्शनसाठी आता पतीऐवजी तिचा मुलगा किंवा मुलांची नावे आता देता येणार आहेत. सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने यासाठी मंगळवारी परवानगी दिली आहे. यासाठी आता पेन्शन कायद्यात बदल करण्यात आला आहे. डी ओ पी पी डब्ल्यूचे सचिव व्ही श्रीनिवास म्हणाले की घटस्फोटाचे दावे दाखल असलेल्या घरगुती हिंसाचाराच्या अधिनियमानुसार दाखल केलेल्या भारतीय दंडविधानानुसार दाखल करण्यात आलेल्या सर्व प्रकरणामध्ये महिलांना आता कायद्यातील या सुधारणेमुळे कौटुंबिक पेन्शनसाठी आता पतीऐवजी पात्र असलेल्या मुलांचे नाव आता देता येणार आहे. विभागाकडे अशा प्रकरणाचे अनेक अर्ज आले आहेत आणि महिला आणि बाल विकास मंत्रालयाशी चर्चेनंतर कायद्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दो दोन हजार एकवीसच्या पन्नासाव्या कलमानुसार आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळणारी पेन्शन कुटुंबाला देता येते. यानुसार आता एखादा कर्मचारी किंवा पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास दिली जाणारी कौटुंबिक पेन्शन सर्वप्रथम पती किंवा पत्नीला दिली जाते. काही कारणास्तव मृत कर्मचाऱ्यांची पती वा पत्नी कौटुंबिक पेन्शनसाठी अपात्र ठरली वा तिचा मृत्यू झाला तरच कुटुंबातील अन्य सदस्य या पेन्शनला पात्र ठरत असत. परंतु आता कायद्यात केलेल्या सुधारणेमुळे महिला कर्मचाऱ्यांना आता कौटुंबिक पेन्शनसाठी पतीऐवजी मुलांचे नाव देता येणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या. नमस्कार.